इकडे राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी आहे. शिंदे या नावानं शिवसेनेची ओळख असेल तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, अशी सनसनी टीका vijay wadettiwar यांनी केली आहे. लोकसभा सचिवालयानं shivsena Shinde गटाला दालनांचं वाटप केलंय. दालनासमोर shivsena Shinde असा उल्लेख केलाय आणि याचवरून विरोधकांनी चांगलाच निशाणा साधलेला आहे. यावर शिंदे गटाचे खासदार sanjayshirsat यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
शिंदे हे नाव लिहून त्या शिवसेनेची ओळख शिंदे गट असं जर करत असतील तर शिंदे गटाला आणि shivsena Shinde यांना विधानसभेमध्ये यांची ताकद काय आहे, यांची किमया काय आहे, यांची पॉप्युलरिटी काय आहे आणि या नावाला वलय किती आहे हे विधानसभेमध्ये दिसेल, जनता यांना दाखवून देईल.
उबाठाला सुद्धा त्याने ते, ते उबाठा गट असं केलेलं आहे, व- ठा काय उद्धव ठाकरे गट असं केलेलं आहे. या संदर्भामध्ये आमचे मंत्री आणि गटनेते श्रीकांत शिंदे हे स्वतः लोकसभेच्या अध्यक्षाला भेटून त्या संदर्भामध्ये त्यांना ते सूचना करणार आहेत की आम्हाला अधिकृत मान्यता असल्यामुळे shivsena Shinde गट नाही तर shivsena हाच शब्द ठेवावा, ही मागणी सुद्धा ते लोकसभेच्या अध्यक्षाला मिळून करणार आहेत.